सेलू तालुक्यातील पिंपळगावात महिलांच्या परसबाग व सेंद्रिय शेती प्रयोगांना यश. वेलस्पन व एसएसपीच्या लॉन प्रकल्पातून महिलांचा ग्रामविकासात प्रभावी सहभाग. सेलू तालुक्यातील पिंपळगाव येथे लॉन प्रकल्पाअंतर्गत विविध नवप्रकल्पांची पाहणी करण्यात आली. यावेळी GIZ, WHH, Welspun foundation व एसएसपी टीमने गावातील बदलांचा आढावा घेतला. विशेषतः महिलांच्या सहभागाचे पाहुण्यांनी विशेष कौतुक केले. गावातील महिलांनी परसबाग, सेंद्रिय शेती, गांडूळ खत, अझोला बेड, स्वच्छता या उपक्रमांमध्ये सहभाग घेतल्याने पोषण आणि आरोग्य सुधारण्यास हातभार लागला आहे. महिलांनी आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वीकारल्याचे या प्रकल्पातून स्पष्ट दिसून येते. वेलस्पन फाउंडेशन व स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या या प्रकल्पामुळे गावात सकारात्मक बदल घडले आहेत. महिलांचा ग्रामसभा, शेती व विकास कामांमधील सहभाग वाढला आहे. गाव लीडर छाया केंढे यांनी महिलांच्या मीटिंग्स घेऊन त्यांना प्रेरित केले. अंगणवाडी सेविका शालू केंढे, आशा वर्कर मिनल खेलपांडे, प्रेरिका रुपाली नागतोडे तसेच प्रतिभा नागतोडे, सुनीता केंढे, दर्शना नागतोडे, स्वाती दुर्गवार यांचा उपक्रमात मोलाचा सहभाग होता. हा प्रकल्प ग्रामीण विकासासाठी आदर्श ठरत आहे.